Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. वंचित बहुजन आघाडीची सातारा जिल्हा पूर्व बैठक नुकतीच फलटण येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे सातारा पूर्व अध्यक्ष डॉक्टर भीमराव घोरपडे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच संपन्न झाली. यामध्ये विविध विषयांवरती चर्चा संपन्न झालेली आहे. त्याचबरोबर आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी चर्चा संपन्न झाली. नेमकं काय झालं बैठकीमध्ये हे आपण जाणून घेऊया. हातात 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 धरा.
वंचित बहुजन आघाडी जिल्हा पूर्व.
हातात धरा.
वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा पूर्व यांच्या वतीने महासचिव अरविंद आढाव. आज आम्ही इथं फलटण तालुक्यामध्ये सर्व जिल्ह्याच्या पूर्व जिल्ह्याच्या कार्यकर्ते आणि सर्वच पदाधिकारी यांची बैठक घेऊन माननीय घोरपडे साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेतली गेलेली आहे. त्या बैठकीमध्ये सर्वच विषय आम्ही नमूद केले आहेत. त्यामध्ये या चालू घडामोडीमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये कसे सामोरे जायचे, पक्षाचा अजेंडा काय असेल, त्या अजेंड्यानुसार निवडणूक कशी लढवली जाईल, त्या पक्षाच्या उमेदवाऱ्या कशा जाहीर करता येतील, त्यामध्ये कुठले कुठले उमेदवार आपल्याला निवडता येतील, त्या सर्व अधिकार सातारा जिल्हा यांनी ऑनलाईन फॉर्म भरून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे पाठवले जातील आणि त्यानंतर त्या उमेदवाराचे सिलेक्शन होईल. त्याचनुसार या इलेक्शनमध्ये जे काही आमच्या पक्षाच्या वतीने मुद्दे येणार आहेत ते प्रामुख्याने OBC आणि इतर या सर्वच घटकांना सोबत घेऊन आम्ही वंचित बहुजन आघाडी या इलेक्शनाला सामोरे जाणार आहोत. त्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा असेल, मग ते OBCचे आरक्षण आहे, SC STचे आरक्षण आहे, त्याचं वर्गीकरण आहे, वर्गीकरणामध्ये क्रिमिनलचा मुद्दा आहे, तो मुद्दा आम्ही या निवडणुकीमध्ये स्पष्ट मांडला जाणार आहे आणि आमची दलितांची मते जी विभागली जाणार आहे ती एकत्र करून आमच्या पक्षाला जास्तीत जास्त मते कशी मिळतील आणि आमचा उमेदवार प्रामुख्याने कसा निवडून येईल त्या विषयावर आम्ही सर्व चर्चा करून आजची बैठक संपन्न केली.
या पुढे.
धन्यवाद.
हातात.
नमस्कार सर्वांना, जय भीम जय वंचित. मी भीमराव घोरपडे, जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा पूर्व अंतर्गत या भागामध्ये 3 मतदारसंघ येतात. एक फलटण कोरेगाव, कोरेगाव खटाव आणि माण खटाव. तर या तिन्ही मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी जवळजवळ दिलेल्यात जमा आहे. भरपूर उमेदवारांनी आमच्याकडे मागणी केलेली आहे आणि लवकरात लवकर तिसरी आघाडी स्थापन होण्याची शक्यता जास्त आहे. तर त्याची वाट बघून आम्ही आहे. तर तिन्ही मतदारसंघामध्ये उमेदवारांच्या मागण्या आणि पुढे येणाऱ्या परिस्थितीला आपण कसं सामोरं जायचं या विषयावरती सर्व पाचही तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, युवा अध्यक्ष, संपूर्ण सर्व विंगचे पदाधिकारी आज आम्ही इथं बैठक घेऊन येणाऱ्या निवडणुकाला प्रचार कसा करायचा, लोकांच्याकडे मुद्दे कुठले घेऊन घेऊन जायचे आणि जे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा केंद्राने जे निर्णय घेतलेत ते आरक्षणाचे मुद्दे, OBC आरक्षण आणि SC आरक्षण या दोन्ही आरक्षणावरती जो केंद्राने निर्णय घेतलेला आहे तर त्याच्याविषयी ती जनजागृती आणि तेच मुद्दे या निवडणुकीला महत्त्वाचे मुद्दे ठरणार आहेत. तर सर्व या मतदारसंघातील सर्व जाती धर्मातील OBC, SC, ST बांधवांना आमची नम्र विनंती आहे की जर आपण आता येणाऱ्या निवडणुकीला आपली मते आपल्याच पक्षाला याने वंचित बहुजन आघाडीला दिली तर हा जो मुद्दा OBC आरक्षणाचा आणि SC आरक्षणाचा जे आहे त्याच्यावरती भरीव काम करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर नक्कीच त्याच्यातून मार्ग काढतील आणि दोन्ही आरक्षणाचा मार्ग त्याच्यातून निघू शकतो. तर एवढं मी आपल्या सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार या तिन्ही मतदारसंघात राहणार आहेत आणि त्यांना तुम्ही भरघोस मताने मतदान करावे ही अपेक्षा करतो. जय भीम.
घोषणा देऊ.
वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय भीम, जय भीम, जय वंचित.
जय ज्योती.
हम सब एक है. हम सब एक है. हम सब एक है. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय भीम, जय भीम.
जय ज्योती. बाकीच्या.